यवतमाळ जिल्ह्यातील झरी तालुक्यातील हिरापूर जुने इथं शनिवारी सकाळच्या सुमारास फ्रीजमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागून संपूर्ण घर जळून खाक झाले. ही घटना सकाळी अंदाजे साडे अकरा वाजता घडली. घरातील फ्रीजमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झाल्यानं आग भडकली. ही आग काही क्षणातच घरभर पसरली. त्यातच गॅस सिलेंडरच्या पाईपलाही आग लागली. मात्र गावकऱ्यांनी तत्परता दाखवत धाव घेऊन त्या पाईपवर पाणी टाकून सिलेंडरचा स्फोट टाळला. ही मोठी दिलासा देणारी बाब आहे. घटनेच्या वेळी घरातील सर्वजण शेतात गेले होते, तर त्यांचा मुलगा व सून मुकुटबनला गेले होते, त्यामुळे जीवितहानी टळली. ही बाब समाधानकारक आहे. या आगीत फ्रीज, टीव्ही, अलमारी, अन्नधान्य, कपडे यांसह इतर सर्व वस्तू जळून नष्ट झाल्या असून सुमारे चार लाख रुपयांचं नुकसान झालं असल्याचं प्राथमिक अनुमान आहे. या आगीत नुकसानग्रस्त घर मालकाचं नाव हंसराज मेश्राम असं आहे. India news R seven Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सूरपाम.
थोडीशी मान अं, ग- वावरात जात नाही तर मला फोनच आला. किती मान झाली मी जाऊन?
दहा मिनिट, दहा पंधरा मिनिट.
हा? हा, तेव्हा काहीच नव्हतं ना का, मी जेवण करून गेलो ना.
लाख लावून होता.
हा, याई ना सर, अजून चाबी सांग ना तुले.
मी याच्या पहिले.
हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.